नमस्कार फ्रेंड्स, आपणास माहीत आहे का एक असे शिवमंदिर जिथे दरवर्षी महाशिवरात्रीला भगवान महादेवांची पिंड तीळभराने वाढते. मराठवाड्यातील hindgoli जिल्ह्यामधील aundha nagnath हे आठवे jotirling. याच ज्योतिर्लिंगाच्या आवारात आपल्याला आढळून येते पांडवकालीन जवळजवळ साडेपाच हजार वर्षांपूर्वीचे हेमाडपंथी बांधकामातील हे अनोखे जागृत श्री स्वयंभू nilkatheshwar शिवशंकराचे मंदिर आणि माता श्री Annapurna पार्वती मातेचे मंदिर. अमरदायिक महात्म्य या संस्कृत पुराणानुसार इथली ही भगवान महादेवांची पिंड दरवर्षी महाशिवरात्रीला तीळभराने वाढते. पूर्वी या पिंडीला पूर्ण प्रदक्षिणा मारता येत असे, पण आता मारता येत नाही. ज्या ठिकाणाहून पाणी बाहेर पडते तिथे ती वाढत जाते आणि जेव्हा ती या भिंतीला स्पर्श करेल तेव्हा कलियुगाची समाप्ती होईल असेही सांगितले जाते. आजही इथे भगवान शंकरांना भेटायला दररोज नागराज येतात आणि मंदिरात येण्यासाठी त्यांना विशेष मार्गही ठेवण्यात आलेला आहे. येथील पुजारी माहिती देतात की त्यांच्या म्हणण्यानुसार दररोज अशी सागर संगीत पूजा येथे मांडली जाते, पण सकाळी फुले आजूबाजूला पडलेली दिसून येतात. कधी कधी नागदेवतेचे दर्शनही त्यांना होते. त्याचे काही फोटोही त्यांनी इथे लावण्यात आलेले आहेत. तर बारा फूट लांब नागाची कातही या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. जगातील कुठलंही शिवलिंग हे वरपासून खालपर्यंत समानच असते, परंतु nilkatheshwar तसं नाही. याचा मधला भाग थोडासा बारीक होत चाललेला आहे. याचं कारण पिंडीला नागदेवता रोज वेटोळ घालून बसतो आणि म्हणून तो लिंगाचा भाग निमुळता होत गेलेला आहे. आपणा सर्वांनाच माहीत आहे की महादेवांनी समुद्र मंथनावेळी विष प्राशन केले होते आणि त्यामुळे महादेवांचा कंठ काळा निळा झाला होता. तसंच या पिंडाचा पण मधला भाग पूर्ण काळा असून आजूबाजूचा भाग त्या मानाने पांढरा आहे आणि म्हणूनच याला nilkatheshwar हे नाव पडलेले आहे. बाहेरच्या प्रांगणांमध्ये अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांनी लावलेले पारस पिंपळाचे झाड आहे. महिलांना प्रेग्नन्सीमध्ये येणारे प्रॉब्लेम दूर करण्यासाठी या झाडाची काळी फळे अत्यंत फायदेशीर ठरतात. फळ कसं खायचं किंवा त्याबद्दलची विशेष माहिती येथील पुजारी आपल्याला देतात. बाजूलाच माता श्री Annapurna पार्वती मातेचे मंदिर आहे. असे म्हणतात की भगवान शंकरांनी याच दारुकवनांमध्ये माता Annapurna पार्वती मातेला भिक्षा मागितलेले हेच ते ठिकाण आहे.
भगवान नीलकंठेश्वर आणि माता Annapurna पार्वती मातेचे दर्शन घेण्यासाठी येथे दररोज अनेक भाविक तसेच विविध कलाकार मंडळीही आवर्जून येतात. तेव्हा आज महाशिवरात्रीच्या या मंगलसमयी मी भगवान नीलकंठेश्वरांकडे आपल्या सर्वांसाठीच उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी मनोकामना करते. बोला har har mahadev. आपल्याला या अनोखा मंदिराविषयीची माहिती आवडली असल्यास आपल्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा. या व्हिडिओला लाईक करा. माझ्या रमलखुणाला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत पोहोचत राहील.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.